खेडचा राजा देखील आता विसर्जनासाठी मार्गस्थ झालेला आहे. गेले 10 दिवस मनोभावे खेडमधील नागरिकांनी गणरायाची पूजा केली होती, खेडच्या राजाची पूजा केली होती. आरती भजन असा संपूर्ण भक्तिमय कार्यक्रम या ठिकाणी दररोज संपन्न होत होता आणि आज अनंत चतुर्दशीचा दिवस असल्या कारणामुळे आता जे भाविक आहेत ते जड अंतःकरणाने गणरायाला अखेरचा निरोप देत आहेत. मात्र प्रत्येकाचं हेच सांगणं आहे की गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी मात्र लवकर या, येताना मोदक लाडू घेऊन या, सर्वांना सुखी ठेव, कोणतंही विघ्न आता खेडवरती येऊ देऊ नकोस, खेडचा विकास होऊ दे, अशीच मनोकामना खेडमधील नागरिक आता खेडच्या राजाकडे करतायत.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही आता आम्हा क्षमा असावी. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला सगळेजण निरोप देतात आणि आपण खेडमध्ये आहोत. खेडमधील सर्वात मानाचा गणपती म्हणून जे ओळखले जातो म्हणजे आपला खेडचा राजा. या गणपतीचा अवघ्या काही क्षणातच बाप्पाला निरोप देण्यासाठी आपण आता सज्ज आहोत. कशा प्रकारे तयारी चालू आहे तुम्ही बघू शकता. जर हा चौक बघितला तर इथं आता कशा प्रकारे तयारी आपण बघू शकतो. लाइटिंग आहे, डीजे आहे, बाप्पाचा विसर्जनाची तयारी आहे ती जोरदार आहे. बाप्पाला कुठेतरी निरोप देताना अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी पाहायला भेटत आहे आणि संपूर्ण माहोल आहे हा भक्तिमय वातावरणात आहे. जवळजवळ हजारोच्या संख्येने कार्यकर्ते इथं असतात. भक्तीच्या वातावरणामध्ये कार्यकर्ते आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतात. 10 दिवसानंतर बाप्पाची सेवा केल्यानंतर आता आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना थोडंसं मन दाटून येतं. आता आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर साहेब आहेत. काय सांगाल, गेली 10 दिवस आपण आपल्या लाडक्या बाप्पाची सेवा करतो आणि खेडचाच नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यातील मानाचा गणपती म्हणून खेडचा राजा आहे. आता निरोप देताना काय वाटतं?
बघा, गेली 10 दिवस आम्ही गणपतीची सेवा केलेली आहे, गणपतीची प्रतिष्ठापना केली आहे आणि गणपती आमच्या कुटुंबाचा एक भाग आहे. गेले 18 ते 20 वर्ष मी या ठिकाणी गणपतीची प्रतिष्ठापना करतो आहे आणि कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना फक्त गणपतीच्या आशीर्वादानं हा उत्सव अतिशय उत्साहात पार पडतो आणि आमचे सगळेच कार्यकर्ते मनोभावे सेवा करतात. हे मंडळ कुठलंही पैसेवालं मंडळ नाही आहे, तरी देखील आपल्या खिशात हात घालून गणपतीची सेवा करतात. आमच्या कुटुंबातला एक भाग आहे गणपती. आज त्याचं अनंत चतुर्दशी आहे, दशी आहे आणि गणपती ज्या वेळेला विसर्जनाला घेऊन जातात त्यावेळेला आमचे डोळे भरून येतात, मन आमचं भरून येतं आणि आजचा दिवस खरं तर आम्हाला नको असतो की या विसर्जनाचा, परंतु प्रथेप्रमाणे विसर्जन करावं लागतं. आज हे विसर्जन झाल्यानंतर आमचा नंतरचा दिवस अख्खा नंतर रात्र जी असते उत्तरात्र, ती अतिशय आमचे मन भरून आणि अस्वस्थ करणारी असते. वारंवार वाटतं की गणपती इथेच असावा, त्याच्या पायाशी उभं राहून आपण ती सेवा करावी असं वारंवार वाटत असतं आणि हा गणपती उत्सव पुन्हा पुढच्या वर्षी लवकर यावा त्याचं नियोजन देखील आम्ही आतापासून सुरुवात करतो. असा आमचा गणपती आहे, आमचा घरातला मेंबर आहे, आमचा कुटुंबातला एक भाग आहे, तर तो असावा कायम असा आम्हाला कायमस्वरूपी वाटतं.
साहेब, तुम्ही शिमगा असो, गणेशोत्सव असो, आपल्या खेडवासियांसाठी नेहमी काहीतरी मागत असता. यावर्षी काय मागितलं गणपती बाप्पाकडे?
तर गणपती बाप्पाला मी एवढंच सांगतो की गेली 18 वर्ष मी संघर्षामध्ये काढली. त्याच्या आधी 12 वर्ष, 30 वर्ष मी संघर्षामध्ये जीवन जगलेलो आहे आणि सातत्याने जनसेवा करावी हा माझ्या मनामधला हेतू आहे. आज प्रत्येक वेळेला माझ्यावर काही ना काही संकट आलेले आहेत, पण बाप्पानी माझे संकट दूर केलेलं आहे. आजही माझ्यावरती संकट आहे, परंतु बाप्पा यातून निश्चित मार्ग काढेल. बाप्पाला मला एवढंच सांगणं आहे की मला काम करण्याची शक्ती दे, मला काम करण्याची इच्छा दे, माझ्या मनामध्ये नेहमीच चांगले विचार असून दे आणि माझ्या हातून या कोकणवासियांची सेवा होऊन दे, अशा पद्धतीचा मागणं मी माझ्या सिद्धिविनायकाकडे मागितलेलं आहे.
शेवटचा प्रश्न साहेब, पक्ष बदलला, नेते बदलले, मात्र चौक तोच आहे आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये गणेशोत्सव असतील, अनेक सण असतील, कशा प्रकारे खेडवासियांना पाहायला भेटणार आहे?
बघा, याच्यामध्ये काही फरक पडत नाही, झेंडा कुठला असला तरी मनातली भावना चांगली पाहिजे आणि ही भावना घेऊनच काम करतोय. सगळे उत्सव त्याच पद्धतीने किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरे होतील. काम करणाऱ्या माणसाला कुठलीही अडचण नसते आणि काम करणारा माणूसच चुकतो. त्या पद्धतीनं येणारे दिवस हे सर्व आपल्या सर्वांचे आहेत, खेडवासियांचे आहेत, कोकणवासियांचे आहेत. माझ्या हातून भरभरून सेवा कोकणवासियांची याच्या पुढच्या काळामध्ये होईल.
खूप खूप धन्यवाद साहेब. जर बघायला गेलं तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असणारे नवसाला पावणार असा आपला खेडचा महाराज आता थोड्याच वेळामध्ये विसर्जन स्थळी दाखल होणार आहेत. भव्य दिव्याची मिरवणूक संपूर्ण खेड शहरातून आपल्याला पाहायला भेटते. हजारोच्या संख्येने भाविक आपल्या लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप देण्यासाठी येत असतात आणि मागण्या त्यांच्याकडे मागत असतात. बघायला गेलं तर थोड्याच वेळामध्ये हा बाप्पा आता आपल्या विसर्जन स्थळी निघणार आहे. 10 दिवसांपासून कार्यकर्त्यांनी, भक्तजनांनी अगदी मनोभावे सेवा केल्यानंतर काही चुकलं असेल तर आम्हाला माफ कर या जयघोषामध्ये आता बाप्पा निघत आहे. कॅमेरामन संकेत सह मी शुभ, UN spot media, Khed.